पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी वाराणसीतील जाहीर सभेत काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, काँग्रेसचा राजकुमार काशीच्या भूमीवर आला आहे आणि काशी आणि यूपीच्या तरुणांना ड्रग्जचे व्यसनी म्हणत आहे. संवेदना हरवलेला व्यक्ती माझ्या काशीच्या मुलांना अंमली पदार्थांच्या आहारी म्हणत आहे. अरे परिवारवाद्यांनो, युवक यूपीचे भविष्य बदलत आहेत. दरम्यान, राहुल गांधी भारत जोडो न्याययात्रेदरम्यान 20 फेब्रुवारीला अमेठीमध्ये म्हणाले होते, मी वाराणसीला गेलो होतो आणि रात्री बासरी वाजत असल्याचे पाहिले. रस्त्यावर मद्यधुंद लोक वाद्य वाजवत पडलेले दिसतात. उत्तर प्रदेशचे भविष्य रात्री दारू पिऊन नाचते. दुसऱ्या बाजूला राम मंदिर आहे, त्यात पंतप्रधान मोदी दिसणार, अंबानी दिसणार. तुम्हाला भारतातील सर्व अब्जाधीश दिसतील, पण एकही मागास किंवा दलित व्यक्ती दिसणार नाही.
तत्पूर्वी, वाराणसी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांनी अमूल डेअरी प्लांटसह 13,000 कोटी रुपयांच्या योजनांना हिरवा झेंडा दाखवला. त्यांनी प्लांटला भेट देऊन माहिती घेतली. पंतप्रधानांनी सकाळी बीएचयू मध्ये एमपी नॉलेज स्पर्धेतील टॉपर्सना प्रमाणपत्रांचे वाटप केले. त्यांच्यासोबत फोटो काढले आणि पुढे जाण्याची प्रेरणा दिली. यानंतर पीएम सरांनी गोवर्धनपूर येथील संत रविदास मंदिरात जाऊन दर्शन आणि पूजा केली. तिथे पंतप्रधानांनी जाहीर सभेला संबोधित करत विरोधी आघाडीवर हल्लाबोल केला.